नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sahaj Adhyayanमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच तीन पॉईंट दोन मधील तिसरा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. ह्या सराव संचातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत. त्या सर्व व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीचे व्हिडिओ देखील पाहू शकता. तर आजचा प्रश्न आहे, दिलेली अंकगणिती श्रेढी बारा, सोळा, वीस, चोवीस आहे, तर त्या श्रेढीचे चोवीसावे पद काढा. तर उत्तरामध्ये आपण लिहूयात ए बरोबर टी वन. ए आणि टी वन म्हणजे अंकगणिती श्रेढीचं पहिलं पद असतं, म्हणून बरोबर बारा, टी टू बरोबर सोळा, टी थ्री बरोबर वीस आणि टी फोर बरोबर चोवीस. तर इथे सामान्य फरक काढूयात. तर सामान्य फरक बरोबर टी टू वजा टी वन. आता पुढे यांच्या किमती भरूयात. टी टू आहे सोळा वजा टी वन आहे बारा, सोळा वजा बारा बरोबर चार. तर आपल्याला सामान्य फरक इथे मिळाला चार. आणि आपल्याला ह्या श्रेढीचे चोवीसावे पद काढायचे, म्हणजे आपल्याला टी ट्वेंटी फोर, टी चोवीस बरोबर किती हे काढायचे. तर इथे आपण अंकगणिती श्रेढीचं सूत्र वापरणार आहोत. टी वन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक कंस पूर्ण डी. तर टी एन म्हणजे काय, तर आपल्याला चोवीसावे पद काढायचे आहे, म्हणून टी ट्वेंटी फोर बरोबर एची किंमत आहे इथे बारा अधिक कंसात एनची किंमत पुन्हा इथे चोवीसच येणार, वजा एक कंस पूर्ण गुणिले डीची किंमत आहे चार. म्हणून टी ट्वेंटी फोर बरोबर हे बारा जसेच्या तसे आले, हा कंस सोडवूयात, चोवीस वजा एक उत्तर आलं तेवीस गुणिले चार. म्हणून टी ट्वेंटी फोर बरोबर हे बारा जसेच्या तसे आले, तेवीस गुणिले चार उत्तर आलं ब्याण्णव. म्हणून टी ट्वेंटी फोर बरोबर बारा अधिक ब्याण्णव उत्तर आलं एकशे चार. म्हणून आपल्याला इथे टी ट्वेंटी फोरची किंमत मिळाली एकशे चार. त्यामुळे लिहायचं आहे म्हणून चोवीसावे पद एकशे चार आहे. तर अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या सराव संचातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून बाकीचे व्हिडिओ पाहून घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.